बघा,
कुठनं काढतोय तो दहा वीस?
नवोदयचा अकरावा पाठ. या अकराव्या पाठाचं नाव काय आहे? कोणाचे प्रकार आणि त्याचे उपयोजन. काल आपण बघितलं कोणाच्या प्रकारामध्ये कोण दोन रेषाखंडांनी तयार होतात, त्याच्यामध्ये सामायिक शिरोबिंदू असतो. कोण वाचताना दोन प्रकारे वाचला जातो तेही तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर कोणाचे प्रकार फार महत्वाचे आहेत. शून्य कोन, ज्या कोणाचं माप शून्य त्या कोणाला काय म्हणायचं? शून्य कोन. परत आपण बघितलं लघु कोन. लघु कोनाची व्याख्या काय? शून्य कोन ते नव्वद अंशापर्यंत ज्याचं माप असतं, नव्वद अंशापेक्षा कमी माप असतं त्याला म्हणायचं लघु कोन. ज्याचं माप नव्वदच अंश फिक्स आहे, हा, ज्याचं माप नव्वद अंश त्याला म्हणायचं काटकोन. ज्या कोणाचं माप एक नव्वदच्या पुढं आणि एकशे ऐंशीच्या आतमध्ये असतं त्याला विशाल कोन म्हणायचं. ज्याचं माप एकशे ऐंशी अंश असतं त्याला सरळ कोन म्हणायचं. ज्याचं माप एकशे ऐंशीच्या पुढं आणि तीनशे साठ अंशाच्या आतमध्ये असतं त्याला काय म्हणायचं? प्रविशाल कोन म्हणतात.
प्रविशाल कोन.
आणि ज्याचं माप तीनशे साठ अंश असतं, हा फिक्सच, त्याला पूर्ण कोन म्हणायचं. म्हणजे याच्यात किती कोणाचे माप फिक्स आहेत?
पूर्ण कोन.
शून्य कोणाचं माप फिक्स आहे, काटकोनाचं नव्वद अंशाचं फिक्स आहे, सरळ कोणाचं एकशे ऐंशी फिक्स आहे आणि पूर्ण कोणाचं तीनशे साठ अंशाचं फिक्स आहे. हेही आपण बघितलं. त्याच पाठावरचा स्वाध्याय अकरावा आज आपण बघणार आहे. या ठिकाणी प्रश्न लिहिले, पुढील पैकी सरळ कोणाचं माप किती आहे? सरळ कोणाचं माप किती? एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी.
अंश कोणाचं माप दाखवताना अंश हे एकक वापरतात आणि ते असं असतं एकशे ऐंशी आणि पुढं थोडासा लहान वर डोक्यावरती घातांकाचा शून्य करायचा, ही एकशे ऐंशी आहे. पुढील पैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शवते? प्रविशाल कोन दर्शवते ही कुठली दर्शवते बाबा?
लघु कोन.
लघु कोन. ही कुठली दर्शवते?
लघु कोन.
लघु कोन. ही कुठली?
विशाल
विशाल कोन. हा, ही कुठली?
काटकोन.
काटकोन. Very good. आणि ही कुठली दर्शवते?
प्रविशाल.
विशाल कोन. हा, म्हणजे उत्तर किती आलं? सी आलं.
सी.
टिंब टिंब कोण तयार करतात? कोण तयार करतात?
दोन.
दोन रेषाखंड कोण तयार करतात? दोन रेषा कोण करत नाही. रेषाखंड, दोन रेषाखंड. उत्तर काय येणार?
दोन रेषाखंड.
हा, दोन रेषाखंड काय करत असतात? कोन तयार करतात. कात्रीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये, कात्री तुम्ही सगळ्यांनी बघितली, कात्री अशी असते ना, हा, ती कात्री फक्त एवढाच कोन करते असा.
हो.
हा काटकोन करेल, थोडा विशाल होईल. प्रविशाल होईल का?
नाही.
सरळ होईल का?
नाही.
नाही. पूर्ण होईल का?
नाही.
वाकायला पाहिजे ना तिनं. हा म्हणजे काय, कात्रीमध्ये कात्रीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही? हा कोणता कोन तयार होणार नाही? प्रविशाल कोन होणार नाही. प्रविशाल कोन होणार नाही. त्याचबरोबर सरळ होईल का?
नाही.
सरळ कोन पण होणार नाही. त्याचबरोबर पूर्ण कोन होईल का?
नाही.
नाही. एवढे कोन तयार होणार नाही हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पर्यायमध्ये आता आपल्याला पर्याय प्रविशाल कोन दिलाय, प्रविशाल काढून सरळ कोन दिला तर सरळ कोन होणार नाही. कात्री कशी असेल, सरळ होईल का कधी? नाही होऊ शकत, थोडाफार तिचा बाक राहतोय. परत ती पूर्ण होईल का, अशी गोल फिरल का? नाही. पुढील पैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये काटकोन झाला आहे? दोन काट्यांमध्ये काटकोन झाला आहे. हा ह्याच्यातच काटकोन झालाय, बरोबर इथं आहे ना,
पहिला. होय.
इथं आहे का हो?
नाही.
नाही.
थोडं मोठं गेलं, थोडस मोठं गेलं.
आ हा आता बघा ही काय असणार आहे, ही पावणे सात वाजायला लागले म्हणजे ही थोडा पुढे जाणार ना असा आहे ना, म्हणजे हे चुकलाय.
होय.
हे तर काय होईल हो, लघु कोन होईल. हा हा काय झाला सरळ कोन, म्हणजे ही येणार नाही, ही येणार नाही, ही येणार नाही, हा काटकोन ही थोडासा पुढे गेला, हल्ला ना.
सरळ कोण.
ज्यावेळेस तो सहा वाजताना सरळ कोन असणार आहे, हा तो इथं येईल, त्यावेळेस काय होईल?
सरळ कोण.
अहो नाही हो, सहा वाजता इथं आला काटकोन होईल,
हा.
बरोबर आहे का?
होय.
तो थोडं पुढं सरकला तर पुढं पुढं सरकत येईल, हा आणि ही काटकोन होणार नाही. मध्यान्ह उत्तर तीन पंचेचाळीस वाजता म्हणजे दुपारच्या वेळेस, पी एम म्हणजे काय? दुपार. मध्यान्ह उत्तर म्हणजे काय? हा व्याख्या काय सांगा मध्यान्ह उत्तरची, मी सांगितली होती.
दुपारी बारा ते बारा.
हा बरोबर, दुपारी बारा ते रात्री बारा पर्यंतच्या काळाला मध्यान्ह उत्तर.
बारा ते रात्री बारा.
हा मध्यान्ह पूर्व म्हणजे काय मग? मध्यान्ह पूर्व म्हणजे रात्री बारा ते ते दुपारच्या बारा पर्यंतच्या काळाला मध्यान्ह पूर्व म्हणायचे.
बारा ते सकाळच्या बारा.
हे वाक्य पाठ पाहिजे आपल्याला. शब्दाचा अर्थ समजला तर हे आपण काय करू शकतो, व्यवस्थित लिहू शकतो. घड्याळाचा मिनिट आणि तास काटा, हो का? मला सांगा, ही इथं असेल आणि हा वर एक असेल आहे ना, ज्या वेळेस हा बरोबर समोरासमोर असेल पण हा मिनिट काटा थोडा हलल्यानंतर हा पण हलेल ना.
नऊ. होय.
आता आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस तो इथं येईल एकावर एक, बोल बाबा, नाही सुटली. आणि ही हिता असेल एकावर एक, त्यावेळेस काय होईल? हा शून्य कोन. आता बघा बरं का, हा इथं येईल त्यावेळेस थोडा ही असा हल्ला असेल का नसेल?
होय.
हा थोडाफार तर. आता तो हिता आलाय, हा सरळ कोण नाही होऊ शकत, थोडा हलेल का नाही असा, आहे ना?
सरळ कोण? नाही. विशाल कोण?
एवढा कोण असा होईल विशाल. म्हणजे एक लक्षात घ्यायचा, तो तीन पशीच राहणार नाही, तो थोडा चारक सरकणार आहे, है ना?
हो.
म्हणून चारक सरकेल, ह्याचं नाव कोण कुठला तयार होईल?
विशाल.
विशाल कोन तयार होईल. हा, पुढील पैकी कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही? पर्याय कुठले कुठले आहेत बघा, पर्याय कुठले कुठले आहेत? पुढील पैकी कोणत्या ह्याचा वापर केला जात नाही? दोन रेषाखंडामधील वळणाचं प्रमाण. आपण काल रेषाखंड दाखवलेच की हो, ही दोन रेषाखंड आहेत, ही एक आणि ही दुसरी.
होय.
हा, ह्याचं जर आपण दाखवतो बाबा ही अशी गेली, ही दोन रेषाखंडाचा कोणाचा वापर होतोय. दुसरा पर्याय काय सांगितला? हा, सागरी खोलाचं मोजणे. सागरी खोलाची मोजणी आपण असं काढणार ना खाली जाऊन, आहे का नाही?
हा.
असा समुद्राचा तळ आणि ती खोली अशी काढणार ना, ह्याच्यात पण मोजमाप होणार.
हो.
होईल का तसं?
हो.
हा, सागराची खोली आपण कशी मोजू? बर, पुढचा पर्याय बघूया. इमारतीचं मोजमाप. इमारतीच्या मोजमापामध्ये आपण फक्त काय घेत असतो? लांबी रुंदी घेत असतो. काय घेत असतो?
हो.
लांबी रुंदी. हा, पुढं क्रीडा. हा, क्रीडामध्ये काटकोन असणार ना, इमारतीमध्ये पण काटकोन असणार ना, आहे का नाही?
हो. हो. हो.
मग पर्याय दुसरा येऊ शकतो की याच्यामध्ये समुद्रा समुद्राचा खोली मोजताना आपण कोणाचा वापर करू शकत नाही.
नाही.
हा, ह्याचा वापर करू शकत नाही. समुद्राची खोली मोजताना आपण कोणाचा वापर करू शकत नाही. एवढाच पर्याय या ठिकाणी येतो. पूर्ण कोणाचं माप किती असेल हो?
तीनशे साठ.
तीनशे साठ अंश असेल. किती असेल?
तीनशे साठ.
तीनशे साठ अंश असेल. हा, किती?
तीनशे साठ.
आता सोबतच्या आकृतीतील कोणाची संख्या किती आहे ही बघा, एक दोन तीन, बरोबर?
दोन तीन. हो.
एक अधिक दोन अधिक तीन.
तीन बरोबर.
अजून सांगतो हा, हो का, ही एक झाली. हा, किंवा असा करा, ही पुसूनच टाकतो तोपर्यंत, किंवा यांच्यामधला एक एक कुठला तरी घ्या. हो का, ही तोपर्यंत पुसला, एक तयार झाला, बरोबर? किती झाला? चार.
चार.
एक इथला एक तयार झाला पाच.
पाच.
हा, किती तयार होते तर सहा तयार होते तर. हा, या असं आपण नको असं करायला. एक एक दोन तीन, इथला एक चार आणि इकडचा एक पाच आणि मोठा एक सहा.
सहा.
बरोबर? किती झाले? सहा. मी दाखवतो हा तुम्हाला. मोठा एक,
हा.
दोन,
दोन, तीन, तीन, तीन,
तीन, हा मोठा एक, दोन, तीन, चार.
चार.
बरोबर आहे का?
होय.
परत ही पुसतो पाच, बरोबर आहे का?
होय.
ही पुसतो, ही रेषा आहे अशी आणतो सहा. किती झाला? सहा झाला.
सहा.
सोबतच्या चौकोनातील किती कोन आहेत तोपर्यंत ही रेष पुसतो. चौकोनाला किती कोन असतात?
चार.
चार. चौकोनाचे चार कोन. ही रेषा अशी ओढल्यामुळं हितन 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 हित झाला.
हा.
हा, मग ही एक आणि ही एक दोन, दोन आणि दोन चार.
चार.
पहिले चार आणि आताचे चार किती झाले?
आठ.
आठ कोन झाले. किती झाले?
आठ.
आठ. समजतंय का? अशा प्रकारे अकरावा धडा संपला. नवोदयचा शेवटचा पाठ आपण उद्या बघू. लक्षात येत आहे?
होय.